नमस्कार, माझे नाव समीर दिनकर गटकळ, राहणार मात्रेवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. शेतकरी मित्रांनो, केरन तंत्रज्ञानचे प्रॉडक्ट आम्ही वापरतो, एक वर्षापासून वापरतो आहे. आता आमचा टमॅटोचं प्लॉट आहे, आर्यमान व्हरायटी. 18 दिवसाचा प्लॉट झाला आहे. या प्लॉटला आम्ही बॉश आणि रॅपिडॉन ही दोन प्रॉडक्ट ड्रिचिंग केली एक, आणि वरती एक फवारणी पण घेतली त्याची. तर प्लॉटची ग्रोथ पण चांगली आहे, झाडा एकदम ॲक्टिव्ह आहे. आणि त्याचा फुटवा बघा तुम्ही, फुटवा पण एकदम भारी केलेलं आहे झाडांनी, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आम्ही प्रॉडक्ट वापरले, आपण पण वापरावे. केरन तंत्रज्ञान जे प्रॉडक्ट वापरल्यामुळे काय होतं का, जमिनी भुसभुशीत राहते, पांढरीमुळे ॲक्टिव्ह राहते. आम्ही पण वापरलं, तुम्ही पण वापरावे शेतकरी मित्रांना हीच विनंती. धन्यवाद.